काल आम्ही पाहिलं प्रभू येशू ख्रिस्ताचं या पृथ्वी तलावरचं आगमन. त्यानं आमच्या शरीराच्या साठी असणारं शासन, जो दंड आम्हाला भोगावा लागणार होता, तो दंड भोगण्यासाठी आणि जे नियमशास्त्र कठीण, जे मानवाला पाळणं कठीण आहे, ते नियमशास्त्र पाळून देवाबरोबरचा जो करार आहे तो करार पूर्ण करावा. आणि एक नवीन करार जो परमेश्वर त्याच्या लोकांबरोबर करणार होता, त्या नवीन कराराची स्थापना करण्यासाठी जुना करार कोणीतरी पाळणारा मानव आवश्यक होता. आणि म्हणून आम्ही पाहतो की येशू ख्रिस्त या पृथ्वी तलावरती मानव देह धारण करून जन्माला आला आणि त्यानं नियमशास्त्र पूर्ण केलं. आणि मग आता येशू ख्रिस्त म्हणतो, मी तुमच्याबरोबर एक नवीन करार प्रस्थापित करतो, एक नवीन आज्ञा मी तुम्हाला देतो. 10 आज्ञाच्या मोबदल्यामध्ये एक नवीन आज्ञा, आणि ती म्हणजे जशी मी तुमच्यावर प्रीती केली तशी तुम्ही एकमेकावरती प्रीती करा. आता सगळं नियमशास्त्र एका आज्ञेमध्ये, फक्त एक आज्ञा, एकमेकावरती प्रीती. आणि प्रीती जर केली तर तुम्ही लोक तुम्हाला म्हणतील माझे शिष्य. जर तुमची एकमेकावर प्रीती असेल तर लोक तुम्हाला माझे शिष्य म्हणतील. आणि म्हणून जर नाताळ साजरा करायचा तर पहिल्यांदा प्रीतीची व्याख्या समजावून घेऊन एकमेकावरती प्रीती करता आली पाहिजे. सण तर कोणी पण कपडे घालून, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या भेटवस्तू एकमेकाला देऊन हे करणं सोपं आहे, पण प्रीती करणं मात्र कठीण आहे. कारण बायबल सांगतं देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र देऊन टाकला. प्रीती म्हणजे देणं. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त या पृथ्वीतलावरती जो करार देवानं स्थापन केला होता तो करार पूर्ण करण्यासाठी या जगामध्ये आला आणि त्यानं तो करार पूर्ण केला आणि एक नवीन करार देवानं आमच्यावर प्रस्थापित केला. त्यानंतर आणखीन एक गोष्ट आम्ही पाहणार आहोत की येशू ख्रिस्त या जगामध्ये पृथ्वीतलावरती येण्याचं कारण काय? नाताळ साजरं करणं म्हणजे नेमकं आम्ही काय केलं पाहिजे? रोमकराचं पत्र त्याचा 8वा अध्याय आणि त्याचं 28 आणि 29 पर्यंत वचन आपण वाचूया. परंतु आपल्याला ठाऊक आहे की देवावर प्रीती करणाऱ्यास म्हणजे त्याच्या संकल्पाप्रमाणे बोलावलेल्या देवाच्या करणीनं सर्व गोष्टी मिळून कल्याणकारक होतात. कारण ज्यांच्याविषयी त्याला पूर्ण ज्ञान होते त्यांनी आपल्या पुत्राच्या प्रतिमेचे बनावे म्हणून त्याने त्यांना आगाऊच नेमून ठेवले होते. यात हेतू हा की तो पुष्कळ बंधुजनांमधला ज्येष्ठ असा व्हावा. ज्यांना त्याने आगाऊ नेमून ठेवले होते त्यांना त्याने पाचारणही केले. ज्यांना त्याने पाचारण केले त्यांना त्याने नीतिमान ठरविले, आणि ज्यांना त्याने नीतिमान ठरविले त्यांचे गौरव त्याने केले.
का प्रभू येशू ख्रिस्त या पृथ्वी तलावरती आला? कोणता उद्देश, कोणत्या कारणासाठी तो पृथ्वी तलावरती आला? गमानी जन्मलेलं बाळ आम्ही पाहावं, 25 तारखेला आम्ही चर्चमध्ये जावं, एक संदेश ऐकून वर्षभर आमची जबाबदारी त्यातनं आम्ही माघार घ्यावी किंवा आमची जबाबदारी संपली, आता पुन्हा एकदा नवीन नाताळची वाट पाहणं, याच्यासाठी पृथ्वी तलावरती आला? कोणता हेतू प्रभूचा, कोणता उद्देश आहे प्रभूचा? बायबल सांगतं देवानं जगामध्ये आपल्या पुत्राला पाठवलं कारण त्याला या जगामध्ये एक आयडल किंवा आदर्श व्यक्ती कसा असावा तो दाखवून द्यायचं होतं. याच्या अगोदर देवाने भरपूर लोकांना पाठवलं आणि पाठवत असताना प्रत्येक व्यक्तीसाठी देवानं वेगवेगळी उपाधी मांडलेली आहे, वेगवेगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. अब्राम सारखा विश्वासू, मोशेसारखा नम्र, दावीद माझ्या हृदयासारखा. म्हणजे देवानं प्रत्येकात काही ना काहीतरी चांगल्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, परंतु ते परफेक्ट नव्हते. जसं तो म्हणतो पृथ्वी तलावर मोशेसारखा नम्र व्यक्ती मी पाहिला नाही. आणखीन आम्ही पाहतो की योबा संबंधानं म्हटलं तो देवाचं भय बाळगणारा होता, परंतु ज्यावेळेस या सगळ्या लोकांच्या जीवनाकडे पाहत असताना त्यांच्यामध्ये एक एक चांगला गुण होता, परंतु कुठंतरी ते चुकलेले आहेत. मग यांना कॉपी करायचं किंवा यांना आदर्श जीवन जगायचं तर त्यांच्यामधल्या चुका पण आमच्यामध्ये येणार आहेत. नोहानं 120 वर्ष सुवार्ता सांगितली, 120 वर्ष लोकांना देवाच्या वचनाविषयी सांगितलं, आपलं कुटुंब घेऊन तो तारवामध्ये गेला, परंतु 40 दिवस 40 रात्र पाऊस पडला, त्यानंतर पाऊस थांबला, देवानं त्याला तारवातनं बाहेर काढलं आणि बायबल सांगतो तो दारू पिऊन झिंगून पडला. मोशे संबंधानं म्हटलं की त्याच्यासारखा नम्र व्यक्ती भूतलावरती नाही, तो चांगला व्यक्ती पापाचं क्षणिक सुख भोगण्यापेक्षा देवाच्या लोकांबरोबर दुःख भोगणं त्यानं पत्करलं. फारोचा राजवाडा त्यानं तुच्छ मानला. देवाच्या लोकांची सुटका करण्यासाठी प्रभूनं दाखवलेल्या ठिकाणात रानामध्ये 40 वर्ष तो गेला. 40 वर्षानंतर पुन्हा बाहेर आला. 80 वर्ष असता असताना प्रभूनं त्याला सेवेसाठी बोलवलं, सेवेला तो निघालेला. सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. डोंगरावरती बोलवलं, डोंगरावरती त्याला दगडी आज्ञा आणि 10 आज्ञा दिल्या, 10 दगडी पाट्या त्याच्या हातामध्ये दिल्या. परंतु तोच मोशे दगडी पाटेमधली एक आज्ञा त्याच्यामध्ये सांगितलं, आपल्यासाठी कोरीव मूर्ती करू नको, त्याच्या पाया पडू नको. परंतु दगडी पाट्या खाली घेऊन येत असताना त्यानं पाहिलं इस्रायल लोक आपल्या देवाचा शोध घेत त्यांनी त्यांच्यासाठी वासरू तयार केलं आणि त्याच्या पुढे नाचू लागले. राग आला मोशेला.
एवढा नम्र मनुष्य, परंतु त्यानं हातातल्या दगडी पाट्या घेतल्या, त्या फोडल्या आणि त्या दिवशी दोन प्रकारच्या लोकांची दो वर्गवार गेली. तो म्हटला जिवंत देवाला भजणारे लोक एका बाजूला आणि मूर्तीला दंडवत घालणारे लोक एका बाजूला, आणि 3000 मूर्तीपूजक लोकांची त्याने कत्तल केली. ही वास्तव स्थिती बायबलमधली आहे. एकीकडे नम्र असणारा मनुष्य मोशे, त्याच्यामध्ये देखील राग आहे. एलिया आमच्यासारखा स्वभावाचा, ज्यानं प्रार्थना केली, विश्वासाचं महत्त्व केलं आणि बायबल सांगतं त्यांनी प्रार्थना केल्यावर 3.5 वर्ष पाऊस पडला नाही. संदेष्टे त्यानं मारले, इजबेल राणीचे संदेष्टे 450 संदेष्टे त्यानं देवाविषयीची ईर्ष्या धारण करून मारलं. तोच एलिया ज्या इजबेल राणी त्याला म्हटली, उद्या तुझी गत जशी तू माझ्या संदेष्ट्यांची केली तशी मी तुझी गत केली नाही तर देव किंबहुना येऊन माझं अधिक वाईट करू असं म्हटला. आणि उद्याच्या प्रश्नासाठी एलिया घाबरून गुहेमध्ये जाऊन लपून बसला. एवढा मोठा विश्वासाचा योद्धा, एवढा मोठा संदेष्टा. प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी दोष आहे. दावीद माझ्या हृदयासारखा आहे. ज्या दाविदानं परमेश्वराची उपासना करणं त्याला महत्व दिलेलं आहे, ज्या दाविदानं परमेश्वराच्या मंदिरातला द्वारपाल होण्याची मागणी देवाकडे केलेली आहे, पण तोच दावीद एका क्षणात पापाकडं आणि आकर्षला गेला आणि व्यभिचाराचं पाप त्यानं केलं. आपल्या सैनिकाच्या पत्नीला त्यानं आणून तिच्यावर व्यभिचार केला. दाविदामध्ये पण चूक आढळलेली, दावीद सुद्धा पतन पावला. प्रियांनो, दोष त्याच्यामध्ये आहे. मग आम्ही पाहतो की त्यानं सतत येशूच्या उराशी बाळगणारा पेत्र कधी येशूला सोडून जात नव्हता. त्यास प्रभू येशू ख्रिस्त मरणाचा समय आला, तो म्हटला मनुष्याच्या पुत्र पापी लोकांच्या हाती धरून दिला जाणार आहे आणि त्याला मारणार आहे. त्यास पेत्र म्हटला मी तुम्हाला मरू देणार नाही आणि वेळ पडली तर मी तुमच्यावर मरायला तयार आहे. तो पेत्र जो येशू ख्रिस्ताला पकडल्यावर त्यानं याजकाच्या चाकराचा कान कापला, ख्रिस्तासाठी तलवार उघडली. तोच पेत्र ख्रिस्ताला वधस्तंभी पकडल्यावर 4 कामगारांमध्ये जाऊन बसला आणि त्या कामगारांमध्ये येशूला त्यानं शिव्या शाप दिला. प्रत्येकामध्ये अपूर्णता आहे, अपरिपक्व अपूर्ण लोक आहेत. देवाला माहिती होतं परिपूर्णता असणारा एकच व्यक्ती जो आदर्श आहे आणि तो आदर्श त्याला ख्रिस्ताला घालून द्यायचा आहे. आणि म्हणून बायबल सांगतं आम्ही पुत्रासारखं बनावं. एलियासारखं बनलं तर माझ्यामध्ये भीती येणार आहे, मोशेसारखं बनलं तर माझ्यामध्ये अहंकार येणार आहे, दाविदासारखं बनलं तर माझ्यामध्ये व्यभिचार येणार आहे. म्हणजे आम्ही कुठं ना कुठं तरी कमी पडणार आहे. मग परिपूर्ण व्यक्ती एक पाहिजे आणि परिपूर्ण ख्रिस्ताशिवाय या पृथ्वी तलावरती कोणी नव्हतं. आणि ख्रिस्तानं या जगामध्ये येऊन एक आदर्श घालून दाखवला. त्याने दाखवलं एक ख्रिस्ती व्यक्ती किंवा एक विश्वासणारा व्यक्ती कशा स्वरूपाचा असावं, त्याचं जीवन कसं असावं, किती प्रार्थनाशील असावं, किती समर्पित असावं. तो आदर्श ख्रिस्ताने या पृथ्वी तलावरती येऊन घातला. प्रियांनो, नाताळ करताना मग ख्रिस्तासारखं बनण्याचा प्रयत्न करा.
वयाच्या 12व्या वर्षी प्रभू येशू ख्रिस्त मंदिरामध्ये जाऊन शास्त्री आणि परुषांमध्ये गहन गोष्टींची चर्चा करत होता. आमची लेकरं किंवा आम्ही अजून पण 23वं स्तोत्र याच्यामध्येच अडकून पडलेलो आहोत. शास्त्रातला एखादा दाखला, शास्त्रातला एखादा भाग, कोणत्या गोष्टी शास्त्रामधल्या गहन ज्या आम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, आम्ही तिथपर्यंत पोहोचत आहोत का? आम्ही आहोत का बायबल स्टडीला? अहो रविवारचं चर्चला जाणं मुश्किल आहे, नाताळ करायला तर पळतो, पण काय शास्त्रातल्या गहन गोष्टी तुम्ही जाणून, जसं ख्रिस्तानं जाणून घेतलेल्या आहेत. बायबल सांगतं 12व्या वर्षी शास्त्री आणि परुषी घाबरून गेली. एवढा विद्वान, एवढं ज्ञान त्याच्यामध्ये कुठून आलेलं आहे? आदर्श बना ख्रिस्तासारखं. बायबल सांगतं त्याच्या पुत्रासारखं बनावं. त्याचा पुत्र ज्या पद्धतीने होता, माझ्या पित्याच्या गृहाला प्रार्थना गृह म्हणतील, तुम्ही चोर आणि लुटारूंची गुहा केलेली आहे. त्याच्या पुत्रानं हातामध्ये आसूड घेऊन चर्च साफ करून टाकलेला आहे. आज आम्हाला देखील आमचं शरीर, तुझं बायबल सांगतो तुझं शरीर हे जिवंत देवाच्या आत्म्याचं मंदिर आहे, तुला ठाऊक नाही का? तुझं शरीर हे जिवंत देवाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये असा बाजार बसला का? ख्रिस्तानं जसा तो बाजार उधळून लावलेला आहे, तसं आज या मंदिरातला बाजार आम्हाला काढून टाकता आला पाहिजे. वासनेचा बाजार आहे, राग, द्वेष, लोभ, अभिलाषा, संसारिक गोष्टी ज्या आम्हाला पटतात परंतु देवाला पटत नाही, अशा कित्येक गोष्टींचा बाजार आतमध्ये बसलेला आहे. परंतु त्याच्याविषयी आम्हाला कधी खंत वाटलेली नाही, त्याच्याबद्दल आम्हाला कधी दुःख वाटलं नाही. ख्रिस्तासारखं आदर्श जीवन जगावं. येशू ख्रिस्त ज्या सणासाठी त्याच्या आई वडिलांबरोबर गेला, बायबल सांगता हातामध्ये वाटेतनं त्याचा हात निसटला आणि तो मंदिरामध्ये, देवाच्या मंदिरामध्ये शास्त्री आणि परुषांबरोबर वादविवाद करताना त्यांना सापडला. येशू तिथं असताना त्याचे आई वडील शोधत शोधत त्याच्याकडे आले आणि आल्यावर त्याला म्हटले, तू आमच्याशी असं का वागलास? आतमध्ये लोकांना निरोप पाठवला, सांग तुझे आई वडील बाहेर थांबले. त्यास तो म्हणतो, कोण माझी आई, कोण माझे भाऊ? जे कोणी देवाच्या इच्छेप्रमाणे चालतात वागतात तेच माझे आई तेच माझे भाऊ. ख्रिस्तासारखा असावा. कोणाशी तुमचं नातं आहे? जगातल्या नात्याशी तुम्ही भावनिकरित्या एकमेकाशी गुंतलेला आहात. ख्रिस्तानं या पृथ्वीतलावरती इतकं आदर्श, एवढं देवावरती प्रेम करणारं जीवन दाखवलं. मरिया ख्रिस्त वधस्तंभावर असताना रडत असताना तो म्हणतो, बाई हा पहा तुझा पुत्र योहान, माझ्यासाठी नाही रडायचं. यरुशलेम कन्या त्याच्या पाठीमागं उरबडून निघालेले त्याचं दुःख पाहत. त्यास ख्रिस्त म्हटला, माझ्यासाठी नको, आपल्यासाठी व आपल्या मुलाबाळांसाठी रडा. काय आदर्श जीवन आहे. आज आम्ही आमच्याच प्रश्नांमध्ये रडत आहोत, आमच्या आजारपणात, आमच्या कमतरतेमध्ये, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाहीये. कसलं आदर्श जीवन जगत आहात? ख्रिस्त आमच्यामध्ये आहे, मग ख्रिस्तासारखं आदर्श जीवन जगलं पाहिजे.
पौल म्हणतो माझ्यामध्ये ख्रिस्त आहे, मी बंदीशाळेमध्ये, दंग्या धोप्यात, आजारीपणामध्ये, फटके खाण्यामध्ये स्वतःला धन्य समजतो. ख्रिस्तानं कधीच कुठल्या गोष्टीची तक्रार केली नाही. बायबल सांगतं मनुष्याच्या पुत्राला डोकं टेकण्यासाठी जागा नाहीये. आदर्श जीवन कसा पुत्र तसं तुम्ही बनलं पाहिजे. कुरकुरीचं जीवन, न मिळालेल्या गोष्टीबद्दल खंत करणं, सतत देवाला दोष देणं, कसलं आदर्श जीवन? जसा पुत्र जगतो तसं जगा, ख्रिस्तासारखं. म्हणून पौल म्हणतो मी ख्रिस्ताला कॉपी केलं, मी ख्रिस्ताला कित्ता मांडलेलं आहे, आता मी ख्रिस्तासारखा जगत आहे, त्यामुळे तुम्ही माझं अनुसरण करा. पौलामध्ये तो कॉन्फिडन्स आला का? कारण पौलानं ख्रिस्ताला कॉपी केलेली. तुम्ही कोणाला कॉपी करत आहात? प्रश्न तोच आहे. नाताळ दरवर्षी येणार आहे, पण पुत्रासारखं कधी बनणार आहात? सण दरवर्षी येणार आहे, उत्सव दरवर्षी येणार आहे, पण कधी तुम्ही विचार केला मी ख्रिस्तासारखं बनायला पाहिजे? देवाच्या मंदिरामध्ये, सभास्थानामध्ये, देवाच्या वचनामध्ये जसं ख्रिस्त लोकांना बरं करत फिरला, वचन सांगत, सुवार्ता सांगत, रोगी बरं करत फिरलेला आहे. रात्रंदिवस लोकांसाठी त्याच्या अंतःकरणामध्ये कळवळ आहे. रात्रंदिवस लोकांना बरं करण्याची त्याची उत्कंठा आहे. रात्रीच्या समयी निकदमस प्रभू येशू ख्रिस्ताकडून विचारतो, स्वर्ग राज्य मिळावून मी काय केलं पाहिजे? परंतु कित्येक वेळा आमच्याकडं सेवेसाठी मर्यादा आहे. ख्रिस्तासारखी आमची सेवा आहे का? ख्रिस्तासारखा आमचा त्याग आहे का? ख्रिस्तासारखं आमचं समर्पण आहे का? ख्रिस्तासारखं आमचं बलिदान आहे का? ख्रिस्तासारखं आमचं राखून राहणं आहे का? ख्रिस्तासारखी आमची सेवा आहे का? ख्रिस्तासारखं आमचं ध्येय आहे का? ख्रिस्तासारखा आमचा उद्देश आहे का? का आम्ही स्वतःसाठी जगत आहोत? का येशूला झोप लागली नाही का? निकदमसला तो म्हणू शकला असता, मी तुला याच्याविषयीचं डीप शिक्षण उद्या सकाळी आल्यावर देईल, परंतु प्रभूला माहिती आहे आजचा दिवस माझ्यासाठी महत्वाचा आहे, कारण उद्या माझ्यासमोर नवीन प्रश्न असणार आहे, नवीन लोक असणार आहे. एका व्यक्तीसाठी प्रभू येशू ख्रिस्तानं रात्रीचा आपला त्याला वेळ दिलेला आहे. रात्रीच्या समयी हा म्हटलेला आहे देवाचा पुत्र. या पुत्रानं पित्याची इच्छा जाणून घेतली. तो म्हणतो दिवस आहे तोपर्यंतच प्रभूचं काम करा, रात्र येणार आहे, त्या रात्रीमध्ये कोणाला काम करता येणार नाही. आज आमच्याकडे वेळ आहे. दिवसभर प्रभू येशू ख्रिस्त वचन सांगण्यासाठी जात होता, रात्रीच्या समयी रात्रभर प्रार्थना करत होता. आमचं प्रार्थनेचं जीवन कसं आहे? किती आम्ही प्रार्थना करत आहोत? नाताळ करण्याच्या अगोदर तुमच्यासाठी आव्हान आहे, जसं ख्रिस्त रात्रभर प्रार्थना करत होता, तुमचं प्रार्थनेचं जीवन कुठे आहे? त्याच्याकडे काही फोर व्हीलर नव्हती, त्याच्याकडे काही टू व्हीलर नव्हती ते सेवा करण्यासाठी. बरं, त्याचे रस्ते पण काही साधारण रस्ते, काही चांगले रस्ते नव्हते. अहो, वाळवंटामध्ये सेवा करणारा व्यक्ती, ना त्याच्याकडे साऊंड सिस्टम आहे, ना त्याच्याकडे कुठली सुविधा आहे की हजारो लोकांसमोर तो प्रीच करेल. मग कसं त्यानं प्रीचिंग केलं?
15-15 हजाराची सभा तो चालवत होता. 15-15 हजार लोक त्या मिटिंगला जमत होते. 15-15 हजारापर्यंत कसं वचन पोचत असेल? किती एनर्जी, किती ताकद त्याच्याकडे लागली असेल. परंतु ख्रिस्तानं पित्याच्या इच्छेसाठी स्वतःला एवढं झोकून दिलं होतं आणि तो म्हणतो, पित्याची इच्छा पूर्ण करणं हेच माझं अन्न आहे. मग त्यानं त्याचा थकवा याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. अथकपणे सेवा करण्याच्या बाबतीमध्ये ख्रिस्तासारखा आदर्श दुसरा कोणीच नाही प्रियांनो. जसा माझा पुत्र तसं तुम्ही बनावं, एक आदर्श जीवन जगावं. ख्रिस्तानं दाखवून दिलं. शत्रू जो यहूदा इस्करियोत जो त्याला धरून देणार होता, बायबल सांगतं त्याने त्याचे सुद्धा पाय धुतले. शत्रू तो मानलंच नाही त्यानं कधी, ना त्याला कधी त्यानं दोष दिला, ना त्याला त्या शिष्यांसमोर त्याला उघडं पण त्यानं कधी केलं नाही. एखादा व्यक्ती म्हणू शकला असता, तुम्हाला धरून देणार आहेस, माझ्या जवळ पण बसू नकोस. परंतु पवित्र शास्त्र सांगतं ख्रिस्तानं एक आदर्श शिष्य कसा असावा, एकमेकाची नाती कशी मजबूत असावीत, एकमेकाच्या बाबतीमध्ये तुम्ही कशा प्रकारचं हृदय धारण करावं, याच्या बाबतीत ख्रिस्ताने एक आम्हाला आदर्श कित्ता घालून दिलेला आहे. प्रिया, तुम्ही सण साजरा करताना ख्रिस्तासारखं बनण्याचा निश्चय, निर्णय कधी केलाय का? कधी तुम्हाला वाटलं का मी पण ख्रिस्तासारखं जगावं? ओ, मी ख्रिस्ती आहे तर माझ्यातलं ख्रिस्ती पण, माझ्यातला ख्रिस्त किती आहे त्याची पण तपासणी केली पाहिजे. कितीपर्यंत मी ख्रिस्ती आहे? येशू ख्रिस्त नुसतं चर्चला जाणं एवढंच त्याच्यामधली क्वालिटी नाही. ठराविक नुसतं प्रार्थना करणं हीच त्याची क्वालिटी नाही. प्रभू येशू ख्रिस्तामधल्या सगळ्या क्वालिटी आम्ही शोधल्या पाहिजे. जसा तो आहे तसं बनलं पाहिजे. मारणाऱ्यांपुढं त्यानं गाल केले, मग तुम्हाला काय वाईट वाटतं? तुम्ही का त्या ठिकाणामध्ये माघार घेत आहात? त्याचं निर्दोषत्व सिद्ध करण्याच्या भानगडीमध्ये तो पडला नाही. पिलात म्हणतो, तुम्हाला सत्य सांग, मला सोडण्याची तुला ताकद आहे. त्यानं आपलं सत्य सांगितलं नाही. प्रियानो, कधी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, ती खटपट करत बसू नका. माझ्यामध्ये कुठला दोष नाही, मी चुकीचा नाहीये. जर तुम्ही चुकीचे नाही तर देव तुम्हाला निर्दोष ठरवेल. ख्रिस्तानं आपलं निर्दोषत्व लोकांसमोर मांडलं नाही, त्याला माहिती होतं तो काय आहे. तसं तुमचं ख्रिस्तासारखं जीवन असावं. आमच्यावर कोणी जर दोष लावला, आमच्यावर कोणी अपराध लादले तर आम्ही कितीतरी वेळा ते आणि पटवण्याचा प्रयत्न करतो, मी कसा बरोबर आहे. ख्रिस्तानं कधी तसं पटवून दिलं नाही, तो त्या भानगडीमध्ये पडला नाही. आदर्श जीवन जगा, ख्रिस्तासारखं जीवन जगा. खरं खोटं करण्याच्या भानगडीत पडू नका. तुम्ही सत्य आहात, बाकीचे लोक चुकीचे आहेत, माझ्यावरती खोटे आरोप करण्यात आले नाही. ख्रिस्तावरती खोटे आरोप केले, परंतु प्रभू येशू ख्रिस्तानं आपलं तोंड उघडलं नाही. माझं आत्मिक जीवन तशाच पद्धतीचं असावं. कधीही कुठल्याही वादामध्ये सापडू नका. कोणी तुमच्यावरती आरोप करत असेल तर त्या आरोपाला तसंच राहू द्या. योग्य समयी जसं ख्रिस्ताचं निर्दोषत्व सिद्ध झालं, तुमचं पण निर्दोषत्व सिद्ध होणार आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन मी म्हणजे लोकांसमोर तुमचा काय न्याय व्हावा?
लोक चुकीची मागणी करतात, लोक चुकीचे दोष लावतात. त्याने ख्रिस्तावरती दोष लावला, तुमच्यावरती लावणार नाही का? त्याने ख्रिस्ताला शिव्या दिल्या, तुम्हाला देणार नाहीत का? ते ख्रिस्ताविषयी अपशब्द बोलले, तुमच्याविषयी बोलणार नाहीत का? मग कशासाठी तुमचं अंतःकरण तुटतं? का तुम्हाला वाईट वाटतं? का तुमच्या अंतःकरणामध्ये हीनता आहे? आणि एवढं करून तुम्ही म्हणता की माझा नाताळ आहे. अहो, नाताळ म्हणजे परिवर्तन आहे, नाताळ म्हणजे बदल आहे, नाताळ म्हणजे ख्रिस्तासारखा कित्ता बनणं आहे, नाताळ म्हणजे ख्रिस्ताचं धार्मिक जीवन माझ्यामध्ये येणं आहे, नाताळ म्हणजे एक प्रकारचा निश्चय, नाताळ म्हणजे एक प्रकारचा निर्णय, नाताळ म्हणजे पित्याची इच्छा पूर्ण करणं, नाताळ म्हणजे सहनशीलता, नाताळ म्हणजे आदर्श. कुठे गेले ते आदर्श जे ख्रिस्ताने आम्हाला या पृथ्वी तलावरती ठेवून गेलेला आहे? कुठे गेलं आमचं प्रार्थनेचं जीवन? जसं ख्रिस्त प्रार्थनेसाठी पहाटे उठत होता, रात्रभर प्रार्थना करत होता. आज प्रश्न, तुम्ही किती प्रार्थना करत आहात? किती प्रार्थनेला तुम्ही वेळ दिलेला आहे? किती शास्त्रामध्ये तुम्ही घडून गेलेला आहे? किती देवाच्या वचनाचं सत्य तुम्हाला समजलेलं आहे? आणि किती लोकांना तुम्ही सुवार्ता सांगितली? जसं प्रभू येशू ख्रिस्तानं गावोगावी खेडोपाडी जाऊन देवाचं वचनाची घोषणा केली, हजारो लोकांचं तारण केलं. त्यानं कधी विश्रांती घेतली नाही, अथकपणे प्रभूची सेवा केली. कधी त्याने कुठल्या गोष्टीची कुरकुर केली नाही. कोण त्याला घरी प्रार्थनेसाठी बोलवल्यावर आणि त्यानं त्याच्यातले दोष शोधण्याचा प्रयत्न केला नाही. शिमोनाच्या घरामध्ये प्रार्थनेसाठी गेल्यावरती आणि त्याचे शास्त्री पुरुष म्हणालाय की हा पापी लोकांच्या घरामध्ये जेवायला जातो. त्यानं ना शिमोनातलं पाप पाहिलं, जी मरिया त्याच्या पायावरती अलाबस्त्र कुपी ओतून त्याचे चरण आसवानी धुत होते, त्या बाकीचे लोक त्याच्याविषयी म्हटले, हा जर खरा संदेश असता तर याला स्पर्श करणारी स्त्री कोण आहे हे त्याला कळलं असतं आणि त्या स्त्रीला त्यानं हात लावू दिला नसता. परंतु येशू म्हणतो, होऊ दे, ती जे करती ना, जिथं जिथं माझं नाव जाईल तिथं तिथं तिच्या माझ्या नावाबरोबर तिचं नाव जोडलं जाईल. जिथं जिथं मी जाईल माझं नाव घेतलं जाईल तिथं मरियाच्या नावाचं कार्य उल्लेख केलं जाईल. या येशूनं ना मरियाला कधी दूर लोटलं, ना शमरुणी स्त्रीला त्यानं कुठल्या प्रकारचा आणि आम्ही पाहतो तिच्यावरती दोष लावला नाही. एक व्यभिचार करणारी स्त्रीला पकडून आणलं, हातामध्ये त्यांच्याकडे दगड होते. नियमशास्त्रामध्ये दिलं, कोणी व्यभिचार करताना सापडलं तर त्याला दगडानं ठेचून मारा. सगळ्यांच्या हातामध्ये दगड होता, यांच्याकडे नियमशास्त्र आणि नियमशास्त्रातला दंड होता. येशूनं जमिनीवरती आणि येशून त्यांना म्हटलं, ज्यानं अजूनपर्यंत पाप केलं नाही त्यांनी त्याला दगड मारा. त्याला पण चान्स होता, तो निर्दोष होता, तो दंड देऊ शकला असता, परंतु त्याला दंड देणं नव्हे तर लोकांचं जीवन रिपेअर करणं ते महत्वाचं होतं. लक्षात ठेवा, एखाद्या व्यक्तीचं पाप उघडकीस आणण्यामध्ये धन्यता नाही, एखाद्या व्यक्तीचं पाप उघड करणं याच्यामध्ये गौरव नाही, त्या व्यक्तीला पापापासून परावृत्त करणं याच्यामध्ये धन्यता आहे. आणि हे ख्रिस्तानी ओळखलं. आज आम्ही एकमेकाचं पाप उघड करत फिरण्याचं काम पातक तर करत नाही ना.
बायबल सांगतं येशू त्यांना तसं बोलला आणि तरी हातामध्ये दगड घेऊन थांबले आणि येशू जमिनीवरती लिहू लागला आणि एक एक व्यक्ती त्या ठिकाणातून निघून गेला. आता एकच निर्दोष व्यक्ती तिथं आहे, एकच निष्कलंक व्यक्ती त्या ठिकाणामध्ये आहे. आणि येशूनं त्याला विचारलं, काय तुला कोणी दगड मारला नाही का? सगळे निघून गेले का? खाली मान घालून ती स्त्री म्हटले, होय, कोणीच नाही. आता एक निर्दोष ज्याला दगड मारण्याची ताकद होती, ज्याला दगड मारण्याचा अधिकार होता, त्या ख्रिस्तानं सुद्धा त्या ठिकाणामध्ये तिला दगड मारला नाही. तो म्हटला, जा, इथून पुढे पाप करू नकोस. हे पाप क्षमा करण्याचं हृदय असलं पाहिजे प्रिया. ख्रिस्तासारखं आदर्श जीवन जगणं. जे त्याच्या तोंडावरती थुंकले, जे त्याच्या मस्तकावरती वेत मारला, ज्याची पाठ सोलून काढले, हे बापा यांना क्षमा कर, कारण हे काय करतात ते त्यांना कळत नाही. ही वृत्ती माणसामध्ये असली पाहिजे. ख्रिस्तासारखं बनणं म्हणजे दंड देणाऱ्यांना क्षमा करणं, वाईट करणाऱ्या लोकांना शिक्षा न करता त्यांना क्षमा करणं अंतःकरण असलं पाहिजे. शत्रूसाठी सुद्धा रदबदली करणारं अंतःकरण असलं पाहिजे. बायबल सांगतं देवाची इच्छा होती की आम्ही त्याच्या पुत्रासारखं बनावं. काय पुत्रासारखं बनत आहात का? शत्रू तर लांब, कधी घरातल्या लोकांना क्षमा केली का? तुमच्या तोंडावर कोण थुंकलं, तुम्हाला कोणी वेताचा मार दिला नाही, तुमची पाठ कोणी सोलून काढलं नाही, एवढं शत्रुत्व तुमच्याकडे कोणी नाही. पण परिवारातल्या लोकांना क्षमा करत नाही, मंडळीतल्या लोकांकडे साठी तुमच्या अंतःकरणात क्षमा नाही. किती वर्ष तर आम्ही असंच जीवन जगलो. कधीतरी तुमचा अपमान झाला, त्या अपमानाची सल अजूनही तुमच्या अंतःकरणामध्ये, अजून पण तुम्ही त्याला नाताळ सुखाचं जाऊ केलं नाही, अजूनही त्याला जाऊन हॅपी क्रिसमस म्हटलं नाही, अजूनही त्याला जाऊन प्रेज लॉर्ड म्हणून त्याच्या हातामध्ये हात पण दिलेला नाहीये. तुम्ही त्याला टाळलेलं आहे. आणि एवढं करताना सुद्धा तुम्ही म्हणता की माझा नाताळ आहे आणि ख्रिस्त जन्मोत्सव आहे, माझ्या येशूला आणि येशूचा जन्म झाला त्याचा आनंद करत आहोत. आदर्श जीवन जगा, ख्रिस्ताला कॉपी करा, ख्रिस्तासारखं दिसा, ख्रिस्तासारखं बोला, ख्रिस्तासारखे विचार करा, ख्रिस्तासारखी क्षमा करा, ख्रिस्तासारखी प्रीती
पद्धतीने साजरा करू शकाल. खरा नाताळ करत असताना कांदू नाही का, आमचं जीवन हे नेहमीच आदर्श जीवन असलं पाहिजे. आमचं जीवन हे नेहमी शांतीनं भरलेलं जीवन असलं पाहिजे. आमचं जीवन हे प्रभूला पसंत पडणारं जीवन असलं पाहिजे. आणि म्हणून म्हटलं, येशूला या जगामध्ये देवाचा पाठवण्याचा उद्देश काय होता की जेणेकरून त्यानं एक आदर्श जीवन लोकांसमोर न्यावं, लोकांनी ते जीवन स्वीकारावं, लोकांनी ख्रिस्ताला स्वीकारावं, लोकांनी ख्रिस्ताच्या जीवनाचा स्वीकार करावा आणि आदर्श जीवन जगण्याचा करार त्यांनी करावा. बायबल सांगतं एक आदर्श पुत्र म्हणून ख्रिस्ताला या जगामध्ये देवानं पाठवलं. देवाचे प्रिय लोक, सण म्हणून त्याच्याकडे पाहू नका, एक बदल म्हणून त्याच्याकडे पहा.
देवाचा पुत्र म्हणून त्याच्याकडे पाहत असताना एक कित्ता म्हणून त्याच्याकडे पहा. ख्रिस्ताला तुम्ही परिधान करत असताना ख्रिस्ताचं व्यक्तिमत्व माझ्यामध्ये यावं या उद्देशानं आणि मी आज तयार व्हायला पाहिजे, या उद्देशानं माझं जीवन मी समर्पित केलं पाहिजे. ख्रिस्तासारखं बना. प्रभू तुमच्याकडनं तीच अपेक्षा करत आहे. आजपर्यंत झालं ते पुष्कळ झालं, परंतु आता मात्र माझ्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे.
आता मात्र माझ्यामध्ये परिवर्तन होणं गरजेचं आहे. आता मात्र माझ्यामध्ये एक प्रकारचं बदल, एक प्रकारचं परिवर्तन व्हायला पाहिजे. देवाचे प्रिय लोक, असे अनेक नाताळ गेले जे परिवर्तना विना होते प्रियांनो. पण आज माझ्याकडं एक नवीन परिवर्तन, एक माझं हृदय नव्यानं बदललं जाणार आहे. माझ्या स्वभावामध्ये, माझ्या विचारामध्ये, माझ्या कृतीमध्ये सगळा फरक मी जाणवणार आहे. मी जाईल, लोकांशी समेट करेल, मी प्रार्थना करेल, मी सेवा करेल, मी आत्मे जिंकेल, मी उपवास करेल, मी बाहेर पडेल, माझ्या परिवारामधल्या लोकांबरोबर मी समेट करेल, एकमेकावर माझा समेट असेल. हे खरं आदर्श जीवन असणार आहे. आणि त्याच जीवनाची प्रभू तुमच्याकडनं अपेक्षा करत आहे. ख्रिस्तासारखं बना, कुठल्या व्यक्तीसारखं बनू नका. प्रभू तुम्हाला असं बनण्यासाठी सहाय्य. प्रार्थना करू आपण. हे सर्व समर्थ देवा, ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मी तुझ्या पवित्र हातामध्ये सोपवत आहे. तुझे आभार मानतो, तुझी स्तुती करतो, कारण तुझ्या पुत्राला या पृथ्वीतलावरती तू पाठवलं आणि कसं जीवन जगावं त्याच्याकडनं आम्हाला एक आदर्श तू दिला. हे सर्व समर्था, आम्ही तुला विनंती करतो, आम्ही तुला प्रार्थना करतो, त्याच्यासारखं बनण्यासाठी लागणारं ज्ञान तू आम्हाला दे. आमच्यातली कमतरता काढ, आमच्यातलं उणेपण काढ, न पसंत पडणाऱ्या गोष्टी काढ. ख्रिस्त जसा आहे तसं तो आम्हाला बनव. ती लीनता, ती नम्रता, ते प्रार्थनेचं जीवन, तो चांगुलपणा, शत्रूसाठी असणारं प्रेम, त्याच्यासाठी असणारी प्रार्थना, या प्रकारचं जीवन तू आम्हाला दे. तुझी स्तुती करतो, तुझ्या पवित्र गौरेनाला धन्यवाद देत येशूच्या नावात ही प्रार्थना विनवणी केली म्हणून तो ऐक. आमेन.